श्री स्वामी समर्थ. बाळा, डोळे बंद कर आणि नीट लक्ष देऊन माझे बोलणे ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, स्वतःला असे तयार करा की तुमच्या विरोधकाला तुमचा पाय खेचण्याऐवजी तुमचा हात पकडून पुढे जाण्याची इच्छा निर्माण झाली पाहिजे. बाळा, विचारांची, तत्वांची आणि आदर्शाची मूळ बैठक पक्की असावी की माणूस विपरीत परिस्थितीतही आपले अस्तित्व टिकून ठेवतो, हे लक्षात ठेव. स्वामी म्हणतात, बाळानो, आयुष्यात कधीच हार मानू नका. आयुष्यात प्रसंग परीक्षा घेत राहतील, आपण मात्र आपली क्षमता दाखवत राहायचे. स्वामी म्हणतात, बाळानो, प्रार्थना म्हणजे ईश्वराशी बोलणे, ध्यान म्हणजे ईश्वराला ऐकणे. समजलं का बाळा? रस्ता खराब लागला म्हणून मागे वळून पाहू नका, मात्र कमीपणा वाटून घेऊ नका, पण पुढे चालत राहा. कदाचित पुढची वाट चांगली असेल. बाळांनो, लोक त्यांची गरज पाहून आपल्याला किंमत देत असतात, हे कायम लक्षात राहू द्या. कोण कोणाचे नसते. स्वामी म्हणतात, जगातील सर्वात मोठी स्पर्धा ही स्वतःला सिद्ध करण्यासाठी असावी, इतरांना हरवण्यासाठी नाही. बाळा, कधी मला वाटते की माझ्या प्रेमळ भक्तांमुळेच मी आहे, त्यांच्याच भोळ्या भक्तीने आम्ही भारावून जातो, म्हणून असेल तिथून आम्ही तिथून लवकर निघून येतो. ही आमची शक्ती नसून त्यांचीच भक्ती असते. स्वामी म्हणतात, सर्वांना हसवावे पण कधी कुणावर हसू नका. सर्वांनी दुःख वाटून घ्यावे पण कधी कुणाला दुखवू नये. आणि हे बघा बाळांनो, जसे पेराल तसे उगवते. तसेच स्वामी म्हणतात, अट्टहासाने जोपासलेला राग, दुसऱ्याने भरलेले कान आणि वैर भावनाच माणसाला अनेकदा हरवते. हे ज्यांना समजत नाही त्यांना आपण कशाने हरलो हे आयुष्यभर कळत नाही, हे लक्षात ठेवा. आणि बाळांनो, जो खरे बोलतो त्याचे आयुष्य नेहमी कठीण असते, कारण तो कोणाचे नाव घेत नसतो आणि त्याला एव जेवढे एकटे पाडले जाते तेवढा अजून मजबूत होतो. त्याच्या पाठीशी पाठीशी हजारो माणसं नसली तरी त्याला काहीच फरक पडत नसतो, कारण त्याच्यासोबत मात्र देवच असतो. म्हणून कधीच बाळांनो भगवंताचे विस्मरण होऊ देऊ नका. प्रपंच करा पण देवाचे नाव घ्या आणि सुखासाठी कोणाकडे हात पसरू नका. वेळ जाईल त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करून चांगली वेळ तुमची निश्चितच येणार आहे. स्वामी म्हणतात, समोरच्याला दुःख होईल असे शब्द बोलू नका.